आखिल मकर संक्रांतीच्या फार फार शुभेच्छा. ना वर्षाचे सुरुवातीला सगळी जना तिलगुल खायजास ना वरीसभर सगळीशी गोड गोड बोलजास, गोड गोड वागजास, गोड गोड जगजास. आज मकर संक्रांत ना आज काही जणाला कामावर सुट्टी हवी, शाळेत सुट्टी हवी, जॉबला सुट्टी हवी, तर सगळी जना घरा बसून हवी. तर आज मस्त सगळी जना तिल आणजास, गोड आणजास ना तिलगुल बनवून खायजास ना माल पण ऑनलाईन पाठवून दिजास, मी पण तुम्हाला ऑनलाईन तिलगुल पाठवून देईन. ना वरीसभर कोट पण मिळाल तर माझशी नक्कीच सगळी जना गोड गोड बोलजास ना माझशीच नाही तर सगळीशी गोड गोड बोलजास. कारण जीवनात कोणा काय भांडण केला, वाद केला, काही पण झाला, पण जीवनात त्याचा काहीच आपल्याला उपयोग नाही. त्याच्यापेक्षा आपल्या जीवनात आपली शांती जिंदगी जगू, गोड गोड सगळीशी बोलू, गोड गोड राहू ना गोड आयुष्य जगू ना सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ. तर परत एकदा माझेकडशी, आपले यूट्यूब चॅनलकडशी, माझे परिवाराकडशी मकर संक्रांतीच्या फार फार शुभेच्छा. तिलगुल खा, गोड गोड खा, गोड गोड बोलजास, गोड गोड रहजास ना कुठं पण मिळलंस तर हाय हॅलो गोड गोड नक्कीच करजास. एकदा वर्षाचे सुरुवातीला तिलगुल खाची ना वरीसभर सगळीशी प्रेमाने गोड बोलायचा ना गोड राहायचा, याच सगळीला शुभेच्छा देईन. जोहार, जय आदिवासी.